Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जेजुरी पोलीस स्टेशन आणि Jijamata high school and junior college Jejuri तालुका पुरंदर यांच्या संयुक्त विद्यमानं पंधरा ऑगस्ट रोजी संचलनाद्वारे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात आली आहे. तसेच जिजामाता विद्यालयामध्ये अंमली पदार्थ विरोधी चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा घेण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ विरोधी घोषणा दिल्या. या संचलनामध्ये जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी, पोलीस उपनिरीक्षक दीपाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जेजुरी शहरामध्ये पथसंचलन करण्यात आले. यावेळी जिजामाता विद्यालय मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, विश्वस्त अनिल थोरवे, विद्यालयाचे माजी विद्यार्थिनी एम बी बी एस कोर्ससाठी बी जे मेडिकल कॉलेज पुणे येथे प्रवेश मिळालेली शर्वरी जगताप यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आले. अंमली पदार्थांच्या विळख्यापासून तरुणाईला मुक्त राहण्याचं आवाहन या निमित्तानं करण्यात आलंय. या रॅलीमध्ये जिजामाता विद्यालयाचे पंधराशे विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. निरोगी आणि सक्षम राष्ट्र निर्माणासाठी तरुणांनी व्यसनापासून दूर राहावे असं आवाहन महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी व्यक्त केले. तसेच व्यसनाधीनतेमुळे जीवनाचा नाश होतो, अंमली पदार्थांचे आरोग्यावर दुष्परिणाम होत असतात, अशा कटकटींपासून तरुणांनी अलिप्त राहणं हे आरोग्यासाठी आणि उत्तम जीवनासाठी आवश्यक आहे असे विचार जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी व्यक्त केले. यावेळी संपूर्ण जेजुरी शहरातून संचलनाद्वारे नागरिकांशी संवाद साधण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षिका लीना पायगुडे, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, जिजामाता संकुलाचे समन्वयक प्रल्हाद गिरमे, सोमनाथ उबाळे, कैलास सोनवणे, संपतराव कड, राजाराम पिसाळ, महेश खाडे, अजय जगताप, गणेश खळदकर, योगेश घोरपडे, कुलदीप साळवे, राजेंद्र ताम्हाणे, राघू हारुळे, गणेश भंडलकर, सुरेश जगताप यांनी केले. सूत्रसंचालन सागर चव्हाण यांनी केले. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.